सातारा जिल्ह्यातील झटपट बातम्या. कराड तालुक्यातील उमरज येथे बलेरो पिकअप डिव्हायडरला धडकल्याने झालेल्या अपघातात बलेरो पिकअपचे दोन तुकडे झाले. या अपघातामध्ये सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. लोणंद व वाठार पोलीस ठाण्याच्या हद्दीतून पोलिसांकडून जवळपास तेवीस लाखाची अफूची झाडे करण्यात आली जप्त, तर दोघांना करण्यात आली अटक. सातारा जिल्ह्यात विविध गुन्ह्यात आरोपी असणाऱ्या दोघांना सातारा पोलिसांनी केले दोन वर्षासाठी जिल्ह्यातून तडीपार. सातारा तालुक्यातील पानमळेवाडी येथील सावकार आयुर्वेदिक कॉलेजच्या परिसरात निर्भया पथक फलकाचे करण्यात आले अनावरण. जावली तालुक्यातील कोयना जलपर्यटनामुळे स्थानिकांना मिळणार मोठ्या प्रमाणावर रोजगार, सातारा जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी दिली माहिती. पाटण तालुक्यातील दौलतनगर येथे लोकनेते बाळासाहेब देसाई सहकारी साखर कारखान्यावर राष्ट्रीय सुरक्षा दिन करण्यात आला साजरा. कोरेगावचे पोलीस निरीक्षक म्हणून घनश्याम बल्लाळ यांनी पदभार स्वीकारला. तब्बल सव्वा वर्षानंतर कोरेगावला मिळाला थेट पोलीस निरीक्षक. येणारी लोकसभा निवडणूक सातारा जिल्ह्यात राष्ट्रीय समाज पक्ष स्वबळावर लढवणार, रासपा लोकसभा अध्यक्ष उमेश चव्हाण यांनी दिली माहिती. महाबळेश्वर तालुक्यातील श्री घाटजाई यात्रेनिमित्त पाचगणीतील वाहतुकीत जिल्हा पोलीस अधीक्षक समीर शेख यांच्या आदेशामुळे करण्यात आले बदल. जावली तालुक्यातील इंदवली व आर्डे येथे गौण खनिज प्रकरणी तहसीलदार हनुमंत कोळेकर यांनी धडक कारवाई करत तीन जे सी बी व दोन ट्रॅक्टर केले जप्त. सातारा शहरातील राजवाडा येथे सातारा नगरपालिकेने लावलेली झाडे वाचवण्याच्या मागणीसाठी हरित ग्रुपने केले आंदोलन. खासदार उदयनराजे भोसले व आमदार शिवेंद्रराजे भोसले यांच्या आश्वासनानंतर गिरणी कामगारांचे घरासाठीचे सातारा जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील उपोषण मागे. सातारा जिल्हा परिषदच्या अखर्चित निधीबाबत रिपाई ए गट आंदोलन करणार, जिल्हाध्यक्ष दादासाहेब ओव्हाळ यांचा इशारा. कंत्राटी कामगारांचे विविध मागण्यांसाठी फलटण येथील राज्य वीज वितरण कंपनी कार्यालयासमोर बेमुदत काम बंद धरणे आंदोलन. सातारा पंचायत समितीच्या विस्तार अधिकाऱ्यावर कारवाईसाठी बोरगाव ग्रामस्थांचे सातारा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अन्न पाणी त्याग उपोषण सुरू.
कराड तालुक्यातील खालकरवाडीत काढण्यात आली शिवलिंग व श्री हनुमान मूर्तीची मिरवणूक. सातारा शहरातील कृष्णानगर येथे विद्युत भवनाच्या समोर कंत्राटी कामगार संघटनेचे विविध मागण्यांसाठी आंदोलन. कोरेगाव मतदारसंघाने दुष्काळ हा शब्द विसरायचा, कृष्णा खोरे विकास महामंडळाचे उपाध्यक्ष नामदार महेश शिंदे यांचे प्रतिपादन. सातारा जिल्ह्यातील पाटण येथे होणाऱ्या जनता दरबार यशस्वी करा, सातारा जिल्हाधिकारी कार्यालयातील आढावा बैठकीत सातारा जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांचे निर्देश. पाटण तालुक्यातील दौलतनगर मरळी येथे लोकनेते बाळासाहेब देसाई सहकारी साखर कारखाना कार्यस्थळावर कर्मचाऱ्यांनी राष्ट्रीय लोक औद्योगिक सुरक्षेची घेतली शपथ. देशात सर्वप्रथम सातारा जिल्हा कारागृहातील बंदी आणि कैद्यांचे आयुष्यमान भारत कार्ड व ई श्रम कार्ड काढण्याचा नाविन्यपूर्ण उपक्रम नुकताच राबवण्यात आला. कराड तालुक्यात रब्बी पिकाच्या मळणीस आला वेग. कास जलवाहिनीला अटाळी नजीक गळती. सातारा शहरातील पाणीपुरवठा विस्कळीत. काही भागात टँकरने पाणीपुरवठा. गळती काढण्याचे काम युद्धपातळीवर सुरू. कराड येथे शिवतेज ट्रेडिंग कंपनीमार्फत घेण्यात आलेल्या गुळाच्या लिलावात सातारा जिल्ह्यातील कराड तालुक्यातील पार्ले येथील श्री महालक्ष्मी प्रोडक्शनच्या गुळाला चालू हंगामात उच्चांकी सहा हजार चारशे रुपये दर मिळाला..